मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यापासून bigg boss हिंदीचा अठरावा सीझन सुरू होत आहे. या सीझनमध्ये gunaratn sadavarte हे सहभागी होणार आहेत. स्वतः सदावर्ते यांनी या वृत्ताला दुजोरा दिला आहे. टी व्ही नाईन मराठीशी बोलताना gunaratn sadavarte यांना bigg boss हिंदीच्या सहभागाबद्दल विचारण्यात आलं. त्यावर ते म्हणाले की आगे आगे देखो होता है क्या, मी कशाचीच काळजी करत नाही आणि कुणालाच घाबरत नाही. माझी लढाई ही लोकांमध्ये विश्वास निर्माण करण्यासाठी आहे, असंही ते म्हणाले. gunaratn sadavarte हे गुरुवारीच बिग बॉसच्या घरातील प्रक्रियेसाठी निघाले आहेत. घरातील अठरा सदस्यांपैकी ते एक असणार आहेत. सदावर्ते घरामध्ये कसे वावरतात, इतर सदस्यांबद्दल कसे जुळवून घेतात हे पाहणं रंजक ठरणार आहे. सदावर्ते म्हणाले की बिग बॉसच्या घरामध्ये कुठलीही लढाई किंवा तंटे होणार नाहीत, कुठल्याही चुकीच्या गोष्टी होणार नाहीत हे मी सांगतो. चांगली माणसं चांगल्या माणसांना शोधत असतात, त्यामुळे बिग बॉसने मला शोधलं आहे. घरातल्या इतर सदस्यांसोबत माझं भावाचं नातं राहणार आहे. hindi बिग बॉसमध्ये सहभागी होत असलेले gunaratn sadavarte यांचा स्वभाव आक्रमक आहे. त्यांनी अनेक मोठ्या प्रकरणांमध्ये न्यायालयीन लढाया लढल्या, त्यामुळे महाराष्ट्रासह देशभर ते परिचयाचे आहेत. बिग बॉसच्या घरात ते कशा पद्धतीने स्वतःला टिकवून घेतात हे पाहणं रसिकांसाठी पर्वणीच असणार आहे. धन्यवाद.